नमस्कार, सत्य शिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण सिंह राशीबद्दल आठवड्याचे राशिभविष्य बघणार आहोत. या आठवड्यात तुम्ही कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत व कोणत्या टाळल्या पाहिजेत त्या आपण पाहूयात. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या राशींबद्दलची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. या आठवड्यात तुम्हाला कामाचा उत्साह जाणवणार आहे. कोणतेही मोठे काम तुम्ही सहजरित्या पूर्ण करणार आहात. बऱ्याच दिवसापासून तुम्हाला स्वतःसाठी टाईम देता येत नव्हता, तो आता ह्या आठवड्यात तुम्ही स्वतःसाठी टाईम काढणार आहात. फिरायला जाणे, बाहेर खाणे असे खर्च स्वतःवर तुम्ही कराल. ह्या आठवड्यात तुम्ही ठरवलेली सगळी कामे तुमची पूर्ण होणार आहेत. जर तुम्ही एखादं कर्ज घेतलं असेल तर त्या कर्जातून तुम तुम्ही मुक्त व्हाल. नोकरीच्या ठिकाणीही प्रमोशनचे चान्सेस आहेत. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही केलेल्या चांगल्या कामामुळं तुमचं चांगलं नाव होणार आहे. जुने मित्र भेटणार आहेत, त्यांच्यासोबत तुमचा चांगला टाईम जाणार आहे. एखाद्या धार्मिक ठिकाणी जाण्याचे योग आहेत. सिंह राशीच्या लोकांनी फक्त त्यांच्या बोलण्यावर व रागावर कंट्रोल ठेवला पाहिजे. त्यांच्या चिडून बोलण्यामुळे त्यांच्या नात्यामध्ये दुरावा येऊ शकतो. समोरच्याचे जरी काही चुकले असेल तरी त्याच्या त्याला फटकळ न बोलता त्याला समजावून सांगा, त्यामुळे समोरचा तुमचा आदर करेल. प्रेमी जीवनातही समोरच्याच्या मनाचा विचार करून बोला आणि वागा. स्वतःचंच खरं असं वागू नका. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदाराच्या तब्येतीची थोडी काळजी घ्या. जोडीदाराला काय हवंय नकोय त्याची चौकशी करा. मुलांनाही चांगला टाईम द्या. मुलांच्या प्रगतीचा विचार करा. तुमच्या आरोग्य आरोग्याकडेही थोडंसं लक्ष द्या. इन्फेक्शनपासून जपा. तसेच स्किन इन्फेक्शन, गळ्याचे इन्फेक्शन असे आजार तुम्हाला जाणवू शकतील. बाहेरचे खाणे शक्यतो टाळा. तुमच्या कामात येणारे अडथळे टाळण्यासाठी श्रीहरी विष्णूंची तसेच सूर्यदेवाची पूजा करा व तुमच्या कुलदेवताचे स्मरण करा. त्यामुळे तुमच्या कामामध्ये येणारे अडथळे नक्कीच दूर होतील. तर ही होती सिंह राशीबद्दलची माहिती. जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.